मित्र नमस्कार. निसर्ग सेवागट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज अखंडपणे एक हजार तीनशे दुसरा दिवस आणि आजच्या या दररोज एक रोप लागवड चळवळीतील एक हजार तीनशे दुसऱ्या दिवशी सिद्धेश्वर महादेव मंदिर, पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी माळावरती रोप लागवड करण्यासाठी आज आपल्यासोबत पान पानभोसी गावातील माननीय विश्वामरावजी पांचाळ तसेच आणि आपल्या गावचे सुपुत्र गुरुदासरावजी भोंग हे आजच्या दिवशी रोप लागवड करण्यासाठी या ठिकाणी हजर झालेले आहेत. त्यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी आजच्या एक हजार तीनशे दुसऱ्या दिवशी रोप लागवड करतोय. सिद्धेश्वर महादेव मंदिरावर आपण मागील एक हजार तीनशे दोन दिवस झाले या ठिकाणी पाच हजारपेक्षा जास्त रोप लागवड करून जगवलेले आहेत आणि आजच्या दिवशी आपण हे रोप लागवड करण्यासाठी जात आहोत. रोप लागवड करण्यासाठी आपण जात आहोत. रोप लागवड करण्यासाठी आपण या निसर्गरम्य परिसरातून ज्या ठिकाणी रोप लागवड केलेली नाही अशा ठिकाणी आपण रोप लागवड करण्यासाठी जात आहोत. या अशा निसर्गरम्य परिसरामध्ये आपण रोप लागवडीसाठी रोप लागवड करण्यासाठी आपण या ठिकाणी जाणार आहोत आणि या ठिकाणी आता खड्डे खोदून पाईप पाथरून आपण ठिबकचे हे असे ठेवलेले आहेत आणि खड्ड्यामध्ये आता ह्या रोप लागवड करणार आहोत. या ठिकाणी रोप लागवड करण्यासाठी खड्डा खोदून आपण रोप लागवड करणार आहोत. टेक्टोना ग्रँडिस म्हणजेच भारतीय साग आपण या ठिकाणी लागवड करतोय. सागाचे वैशिष्ट्य म्हणजे ह्याला प्रकाशकर्षी झाड असून यामुळे या गर्दीच्या ठिकाणी सुद्धा हे प्रकाशाची स्पर्धा करण्यासाठी जोरात वाढून अतिशय उंच वाढतो आणि लवकर वाढतो. त्यामुळे आपण अशा गर्दीच्या ठिकाणी सुद्धा या रोपाची लागवड करतोय. टेक्टोना ग्रँडिस असं शास्त्रीय नाव असलेले आणि आपल्या इकडे साग आणि अत्यंत फर्निचरसाठी जगभरात मागणी असलेले सुंदर नक्षीकाम, डिझाईन असे महत्त्वपूर्ण काम घराच्या बांधकामासाठी, इतर बांधकामासाठी तसेच नक्षीकाम करण्यासाठी अतिशय नरम, टिकाऊ, मजबूत असलेले हे याचे लाकूड इमारती लाकूड म्हणून प्रसिद्ध असलेले आणि सर्व प्रकारचे फर्निचर, सोफे, दरवाजे, खिडक्या, अलमाऱ्या, घर, घराचे औद्योगिक साम ठिकाणी, विविध ठिकाणी या सागाच्या झाडाचा उपयोग केला जातो. अशा ह्या महत्त्वपूर्ण बहुपयोगी सागाच्या रोपाची आज निसर्ग सेवा गटाच्या वतीने आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावर रोप लागवड करतोय. हे बेलाचे रोप आपण या ठिकाणी लागवड कर केलेली आहे, सॉरी बेलाची सागाची रोप लागवड केलेली आहे आणि त्याला आपण पाणी देणार आहोत. आपल्या निसर्ग सेवा गटाच्या या ठिकाणी नित्यक्रम झालेला असून दररोज किमान एक रोप लागवड या ठिकाणी आपण लागवड करतोय आणि इतरांनाही आपण या ठिकाणी रोप लागवडीसाठी प्रेरणा देतोय. झाडे लावा,
झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा.
झाडे लावा, झाडे लावा, एक पेड, एक पेड, हरित महाराष्ट्र, हरित महाराष्ट्र,
माँ के नाम, माँ के नाम, समृद्ध महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र.
माझे गाव हरित गाव, माझे गाव माझे गाव, माझा देश हरित देश.
माझे गाव हरित गाव, हरित गाव,
हर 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 भारत माता की
महादेव, महादेव, जय.